काय मावशी मग भोपळा एक आहे का मग? केवढ्याला देता?
घ्या की, किती घेतली?
एक घेतला असता.
दुर्बिणीन बघता होय.
मग
होय का फोटो काढता? आता वार वाळवायचंच लय अवघड आहे.
स्लापवर नाही त्याला काय
हो, नीट वर. खाली कागद हातरून का टाकीणार त्याच्यावर का कागदावर पाणी
कुठं खाली कुत्री मांजर खडं जाते ते.
कुत्री आहे, कुत्री आहे ती बाबा.
काय खायचं प्यायचं नाश्ता वगैरे नाही नाही
काय नाही नाही कॅमेरा चालू आहे म्हणून म्हणतोय. कॅमेरा बंद असल्यावर म्हणतोस तू जा पुढं बघून जा.
काय लागा आयला चांगल्या माणसानं बोलावं का काय चालतो काहीतरी तुम्हाला.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, जेवण चालू आहे. आमटी मला वाटते डाळीची आहे आज आणि सुकं वांग एक बनवलेलं आहे.
सुक्क वांग आहे.
शेंगदाणा आहेत आपल्याला तोंडी लावायला. भाकरी तयार झाले ते. कसली भाजी आहे? कुठल्या डाळीची?
मुगाच्या डाळीची आमटी केली.
मुगाच्या डाळीची आमटी. तर आज जेवण करू. आज जायचं कुर्डवाडीला, थोडं काम पण आहे आपलं. तिथनं परत माघारी आल्यावर आपली इथली कामं, डाळ बनवायला चालू करायचं आहे आजपासनं. काल जरा दोन दिवस झालं आपलं व्हिडिओ नाही तर, कारण बाकीची कामं जरा आहे ती. तर आज माघारी आल्यावर ट्रॅक्टरच घेऊन जावं म्हणतोय गावात. ट्रॅक्टरमध्ये टिपाड मांडायची, टिपाड मांडायचं सरळ त्यात तूर वतायची आणि तिथंच पाणी वतायचं आणि सरळ ट्रॅक्टर घेऊन यायचं. म्हणजे लय अपदा होत नाही. गाडीवर बी दोन तीन हेलपाटं करावं लागते. तर आता एकदमच जवळजवळ तुम्हाला सांगतो क्विंटल ते सव्वा क्विंटल तूर मी एकदमच भिजू घालणार आहे. तरच ऑर्डर सगळ्याच्या पूर्ण होते ते, नाहीतर होत नाही त्या. एवढी डाळीची ऑर्डर आलेली आहे. आणि लोक काय करते ती एकदा मागवते ते आणि परत दुसऱ्यांदा परत अजून डबल मागवते ते, त्याच्यामुळं अडचण. मी सगळ्यांना म्हणतोय विश्वासाने मा मागवा, तुम्हाला एकदाच मला परत डबल पत्तं टाकायचं, डबल पिशव्या शिवायच्या, त्याला दाबणाने सुईद्वारेने शिवायचं, ते ताप होतं आहे. पण लोक <coughs> म्हणते त्या आम्हाला थोडं ट्रायल बघू द्या. बरं असू द्या बघा. पण मला असं वाटतं की विश्वासाने सरळ तुम्हाला जर का जास्त पाहिजे असेल, कुटुंब मोठं असेल तर पाच दहा किलो दहा दहा किलो तुम्ही मागवू शकता, काय अडचण नाही.
आणि कुणालाही घ्यायची असेल तरी पण घ्या ना, बिना भिजवल्याची, साली सकट.
हां, तर अजून काय झालं आहे आपलं, बरीच लोकं म्हणायला लागली ते आम्हाला सालीसहित पाहिजे. तर ज्यांना ज्यांना सालीसहित पाहिजे, आकरी डाळ म्हणायचं त्याला, त्याची चव चांगली लागते ह्याच्यापेक्षा. कारण की म तूर भिजवली की तिचा थोडासा अंश पाण्यामध्ये उतरतो आणि ही होतं. पण आकरी जर डाळ असेल तर ती चव एक नंबर लागते. तर मंडळी आता निघालोय आपण कुर्डवाडीला. दोन चार पार्सल आहे ते तेवढी पाठवायचे ते, आणि येताना पाणी पण घेऊन यायचे प्यायला आपल्याला.
उन्हाळा चांगला चालू झाला आहे आता. तरी आता इथनं पुढं एप्रिल शेवट आणि मे, म्हणजे एप्रिलचं पंधरा दिवस पुढचं आणि मेचं पंधरा ते वीस दिवस सुरुवातीचं कडक उन्हाळा असतो. परत आबाळ फिरायला लागतं आणि जसं आबाळ फिरेल तसं टेम्परेचर हळूहळू हळू कमी व्हायला लागतं. आता एवढ्या उन्हाच्या कडाक्यात जरा काळजी घ्यायची आपली. तर आपण इथं पोस्टात आलतो आणि इथंच कुरवाडीत राहा राहणार आहे. काय नाव तुमचं?
प्रवीण दादा गोड.
प्रवीण घोडके. त्यांनी डाळ घेतली आपली एक किलो. इथल्या इथं त्यांना द्यायला मला सोपी पडली, कारण पॅकिंग नाही, काय नाही, काय नाही, त्याच्यामुळे एक किलो देऊ शकलो आपण ह्यांना. आता तुम्ही काय करा, चव घ्यावा डाळीची आणि मला परत फोन करून सांगा.
हो, सांगतो.
हां, किती कितीला आहे बाई?
हा.
बरं बरं, करा अभ्यास चांगला. आलोय आपण आता माळवही घ्यायला. गवार कशी आहे? गवार वीसला पाव.
गवार वीसला पाव.
अर्धा किलो घेतली असती की. कवळे आहे का?
कवळी देशी गवार.
मी बरा आहे घेऊ.
नाही नाही बरं बाई, नाही बरं आहे गवार.
मग काय
कवळीलाच आहे की. किती नाही?
नको नको. कशी आहे हो मावशी गवार?
गवार तीसला पाव किलो. गावरान गवार आहे.
अर्धा किलो घेतली असती किंवा हा
पन्नास दे, पन्नास दे.
चाळीसने धरा की.
नाही
हा
जबरपुरी नाहीच काका, देशी गवार आहे. आज खाल्ल्यावर तुम्ही नेहमी नेताल माझ्याकडे.
चाळीसने धरा. हा बरं द्या अर्धा किलो. चला गवार घेतली. केवढ्याला आहे भेंडी? नीट सांगा आपल्याला. आयला पाणी मारून मारून राव तुम्ही पाकी झालंय.
थोडं आता टाकावे.
दोन द्या आणि नीट सांगा भाऊ. चला भेंडी बी घेतली आपण. बाजार भरलाय असं, सोमवार आहे आज. काकडी कशी आहे हो?
काकडी वीसला अर्धा आहे.
अर्धा किलो घेतली तर किलो.
हा, वीसला अर्धा.
नीट सांगा काहीतरी. काकडी महाग.
काय चालू आहे? कॅमेरा काय का?
कॅमेरा आहे, माल दाखवतोय तुमचा कसा आहे ते.
घ्या की साहेब. व्हिडिओ बनवता काय?
हां
बर बर बर. कशा कशाच बनवता? ह्याचाच का फक्त?
व्हिडिओ सगळं बनतात, काय अडचण नाही.
नाही नाही, व्हिडिओ सगळे बनतात, पण काय काय कशा जनावरांचे बनवते ते, कशाचे बनवते ते, व्यापाऱ्याचे बनवते.
हम्म. काय दाखवू व्यापारी तुमचं जाहिरात करू की. किलो होईल का? काय मावशी मग भोपळा एक आहे का मग? केवढ्याला देता?
घ्या की, किती घेतली?
एक घेतला असता
दुर्बिणीन बघता होय.
मग.
होय.
काढतो.
तुम्हाला त्या दिवशी आलतो की तुमच्याकडे, माहीत आहे का?
नाही अहो, मला.
अहो त्या दिवशी नाही कवाट नेलं नाही होय तुमच्याकडनं, आवळा कवट.
होय अहो.
मी इसरलाव का काय लगेच?
नाही अहो.
ध्यानात नाही काय?
आता काय देतो?
काय म्हणलं, एक भोपळा घेऊन जावा.
नुसता एक भोपळा, कोथिंबीर बेहळा.
हा कोथमीर नाही, सगळं आहे. केवढा केवढ्याला भोपळा?
भोपळा वीसला एक, पंधरा.
साखर, तांदूळ, खोबरं, शेंगदाणं आणि गूळ घेतलं एवढं आपण. आता डायरेक्ट घराकडे जायचं आपल्याला उन्हाचंच. हारीची गाठ पडली नेमकं उन्हातानाचंच पडले. वाडीला कधी आला?
मग कशाला तासभर झालं घेऊन.
बर, तू तरी कुठे सांगितलं मला वाडीला चालू आहे म्हणून?
सांगितलं नाही तुम्ही वाढले यायचे म्हणून. मी नसतो सांगत, पण तुम्ही सांगता, काहीतरी काम असतं तुमचं.
अरे आम्ही सगळं सगळं सांगावं तुला.
सगळं नाही,
हागाय जाताना सुद्धा म्हणावं हारे यायचं का हागायला?
तसं नाही, तुमचं असतंय पार्सल बिर्सल, हरी चला येतोय का असं असतंय तुमचं.
<laughs> जर बारीजन लगा मी सांगतो, कधीतरी तू मला फोन केला का फोन? हरे मनापासून म्हणावं संदीप काय नाही, मी सहज तुला कधी फोन केला असं कधीच नाही.
नाही, आम्ही कामावर ना, ऐका की माझं, कामावरून असंच येत असतोय आम्ही, काय मटेरियल न्यायला कुठं काय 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 तर आम्ही काय
हाऱ्याला मात्र आम्ही सारखं फोन करावा. हां कधी करतो का संदीपला का तू येणार आहे का वाडीला?
नाही करत नाही आम्ही.
कधीच नाही. आणि खरं आहे का नाही मला सांग.
खरं आहे की तुम्ही कसं असतंय तुमचं का काहीतरी काम असतंय बाबा, न्यायचंय हरी बस मागे घेऊन चला,
जर वेळेस कोण फोन करतं ही ही खरं आहे. आणि तुझं काम नसतंय काय?
गाडी आली साईडला घ्या,
तुझं काम नसतंय. गाडी आली खरं, काढू काय बाजूला?
थोडं पुढे घ्या, पुढे इकडे घ्या पुढे.
बर बर चला जातो जातो हरी मी आता जातो आता बस.
का काय तुम्हाला काय काय खायचं प्यायचं नाश्ता वगैरे?
हा काय नाही नाही कॅमेरा चालू आहे म्हणून म्हणतोय.
नाही नाही
कॅमेरा बंद असल्यावर म्हणतोस तू जा पुढं बघून जा.
काय नाही, चांगल्या माणसानं बोलावं का काय चालतो काहीतरी तुम्हाला नाश्ता वगैरे काय
काय नको रे उन्हातानाचं काय आता, जातो मी आता पटकन.
सरबत वगैरे काय
सरबत सुद्धा सरबत पिऊ हाय का इथं?
काय तुमचे
पुढं असलं तर मागं जायचं म्हणल्यावर नको, परवडत नाही. पुढं जर असलं मट्टा नाही तर हाय का दुकान पुढं?
मट्टा
आता मागं जावं लागतंय म्हणल्यावर नको आता.
इथं आहे बघा, हे काय इथंच पाठीमागं आहे मट्टा. मट्टा चालतोय ना?
चला चला चला, आम्ही आलोय मठ्ठा प्यायला.
चला.
ते असं मठ्ठा कसा लागतोय अरे? चांगला लागतोय का? P P P.
गावाला भेटली
हा हे काय आमच्या गावाला आहे तिकडं नाश्ता करायला चालू आहे.
नाश्ता करतात.
उड़ जा काले कावा तेरे नूर चुहंड पावा, ले जा तू संदेशा मेरा मैं सदके जावा, बागों में फिर झूले पड़ गए पक गया मिठिया आंबिया, ये छोटी सी जिंदगी में रात लंबिया लंबिया, घर आजा परदेसी कि तेरी मेरी जिंदगी.
चला मंडळी घरी आलो आता. चला ठेवा. काय म्हणले? आंबे आणले
तीन प्रकारचं
नाही, थोडंसं थोडासा बदल आहे.
ए
केशर आहे आणि हापूस पण आणलेला आहे. गट्टू डॉनला ह्यांना टाकलं काय?
टाकलं की.
डॉन
होय, हापूस खरा आहे का पण ही?
हां काय माहिती आता. चला खायचा कसला का असा ना आंबा म्हणजे आंबा.
जाऊ द्या.
आता आपला आंबा येतो जरा, आपला आंबा आला की परत आपला आंबा खायचा. ट्रॅक्टरमध्ये आपल्या दोन टिपाडं दोनशे लिटरचे ठेवले ते दोन दोनशे दोन दोनशे लिटरचे आहे ते. आता ह्याच्यात आपल्याला तुरी टाकायच्या आणि सरळ गावात न्यायचं फिल्टरच्या पाण्यापाशी आणि पाणी सरळ ह्याच्यात ओतायचं आणि सरळ घेऊन यायचं आणि तसंच ठेवायचं रातभर. सकाळच्याला उद्याच्याला तुरीवर वाळू घालायचं भिजवून. दोन ठिके डायरेक्ट बाहेर काढू, वडीत आणू आणि इथं हे करून टाकू. हां
हम्म
दोन्ही मोठी मोठी ब टाकायची का?
हा मोठी टाकाय.
बर क्विंटल बरं असेल ना काही पोतं?
काय माहिती आता. मोठा काटा नाही की वजन करून बघायला.
अगं असणारी मोठा आहे पोतं. गोळी गोळी पेंडच आहे, तुरी आहे, ते वजनदार असते ते ना. असं टाकायचं.
ते पडले माझ्याकडं.
हां आतमध्ये तुरी दोन्ही ह्याच्यात भरायचं. जवळजवळ आता आपल्याला किती दोन क्विंटलचं करतोय काही?
हा दोन क्विंटलच्या आसपास जाईल.
दीड एक क्विंटल डाळ निघाल की
निघाल.
निघाल ना? हां पाणी भरून आणू आता त्याच्यात फुल भरायचं पाणी आपल्याला. बघू काय होतं तिथे गेल्यावर ठरवू. पाणी जर फुल भरलं तर येताना रस्त्यात हँड कळणार राहिले, त्याच्यामुळे काय निर्णय घ्यायचा आता तिथे गेल्यावर बघू. दोन्ही भरलं बेलर आपलं, खाली तुरी आहे ते. आता हे इथं ठेवा म्हणतोय, नाहीतर हँड काढायला मळ्यात जास्त का रे, आहे का नाही? ट्रॅक्टर लावलं गे इथं दारात. अहो पाणी भरून आणलंय. तुरी तुरी आहे त्याच्यात. आता न्यावं म्हणलं पण हँड काढलं लय पाणी, हँड काढल सकाळीच नेतो.
काय
फोनवर आली का नाही तूर चांगली मळ्यात वाळवायला.
म्हणून देतो काय वाळवाय?
हा मग कुठं वाळवायची?
आणि मग आणली कशाला इथं?
पाणी तुरी टाकल्या त्याच्यात कुठं इथं वय परत न्यावं लागेल मग परत भरायची.
मग वर वाळव की वर. आणि मग ती तसंच नेतो वय,
तसंच नाही तर.
आणि त्याच्यातच घालतो काय बिचारी गाड्यातच त्या.
हां ते काय ते गाड्याचा ड्रम दोन मांडल्या ते आणि त्यात तुरी टाकून आणल्या आणि पाणी म्हटलं सरळ.
हां हां बर बरी अटकल आहे बाबा ती.
मग
मी म्हणते बाया काय करतोय.
अगं ग्या इतके दिवस साठ सत्तर साठ सत्तर किलो भिजू घालायचो.
हां
मग ऑर्डर तेवढे आले ते की
हां
दोन क्विंटल भिजू घातली.
अयो मरलं बाबा, आता वर वाळवायचंच लय अवघड आहे.
हां, स्लापवर नाही त्याला काय
हो न्यायचं वर खाली कागद हातरून का टाकीणार त्याच्यावर का कागदावर पाणी घालून?
कुठं खाली कुत्री मांजरं खडं जाते ते, असं होतं.
कुत्री आहे कुत्री आहे ती बाबा. वा वर न्यायचं लय अवघड आहे आता एवढ्या कवा न्यायच्या तर दादा, कवा न्यायच्या वरी?
न्यायचं तसंच, काय करते आता. आता प्यायला पाणी एकदा नेऊ आणि जाऊ मळ्यात. आता तू कुठला आहे?
जासो
हां संजय.
नाही शत्रू.
बरं बरं, जाऊ. जमतंय त्या बारक्याला? त्याला उचल, ए उचला रे, उचला त्याला, उचला बसा. तर मंडळी आता रात्रीच्या जवळजवळ आठ साडेआठ वाजलेले आहे. ते जेवणाची तयारी चालू आहे आपली. आज आहे गवारीची भाजी, गवार बी आहे, रस बी आहे. तर चपात्या झाल्या, चपात्या झाल्या तर तयार आपल्या इथं गरम गरम आज चपात्या आहेत.
बोला की तर.
ज्वारीचा जास्त वापर करत जावा बरं का आहारामध्ये. आहारामध्ये चपाती कमी आणि ज्वारीचा जास्त वापर करत जावा. डब्याला होता होईल एवढं भाकरी देत जावा. तुला सुद्धा सांगतोय मी, लेकरं खात नाही ती, काय करावं आता.
मी मागा डोळ्यात
पण माझं म्हणणं असं आहे की भाकरी चांगल्या.
नाही, अं, सगळ्यांपेक्षा आपल्यातलं भाकरीचं प्रमाण जास्त आहे, सगळे सांगते मी.
हां, कारण ही भाकरी जी आहे ना, त्यांनी भाकरी रोगराई जास्त होत नाही तुम्हाला, आजारी जास्त पडणार नाही, आजारी म्हणजे व्याधी जास्त चिटकणार नाही भाकरीमुळे. काय म्हणायचं?
बरोबर आहे की.
हां. तर मंडळी आता जेवण झालं, आता बसलो निवांत आणि विचार करतोय आता उद्या काय करायचं, उद्याची कामं काय, ह्याचा आठवण एकदा रिपीट करावं लागते. कारण कसं आहे, ही सवय लावायला लागलोय मी. तर मी जर उद्याची काय काम आहेत ही जर आज रात्री जर नाही आठवलं ना, तर उद्या मी निवांत असतो ना, असंच आळशी आळशी बनत जातो. काय नसलं तरी काहीतरी काम हुडकून काढायचं आणि ते काम करायचं. ह्याच्यामुळं ना माझी बरीच कामं झाली आहेत. नाहीतर मागच्या पाच सात वर्षात जी कामं केली नाही ती ही तीन चार महिन्यात मी करून टाकली. का ग?
वीस वर्षात म्हणा की आता अठरा वर्ष झाली लग्नाला, तेव्हापासून कामं रखडलेली ती आता
<laughs> रखडलेली कामं आहे ती या पाच सात महिन्यात मी सगळी पुरी करून टाकली.
ह्या दोनच महिने.
दोन महिन्यात दोन महिन्यात तीन महिन्यात ती सगळीचे सगळी पुरी करून टाकली. आता ती काय ती विषय जरा वेगळा आहे. तर असू द्या मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. परत अजून उद्या भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.